व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री गेडाम सर, माझे सहकारी शिक्षक वृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपणार नाही आणि संपला नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, महाराष्ट्राचे म्हणण्यापेक्षा संपूर्ण भारताचे आराध्य दैवत, रयतेचा राजा, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करते. ज्या छत्रपतींच्या फक्त नाव घेतल्याने अभिमानाने छाती फुलते, मरणाच्या दारात उभ्या असलेल्या व्यक्तींना बारा हत्तीचं बळ मिळते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवनेरी या किल्ल्यावर झाला. माता जिजाऊंचे जिजाऊंची शिकवण, वात्सल्य, पिता शहाजीराजे भोसले यांचे धाडस, चातुर्य आणि दादाजी कोंडदेव या गुरूंच्या शिकवणीतून मोठे झालेले शिवाजी महाराज यांनी अवघ्या सोळाव्या वर्षी तोरणागड जिंकून स्वराज्याची स्वराज्याचं तोरण बांधलं, स्वराज्याचा पाया रचला. शिवाजी महाराज लहानपणापासूनच शूरवीर, धाडसी आणि चतुर होते, हुशार. इतुकेशा मावळ्यांना घेऊन, तुम्हाला मावळे माहिती आहे का बेटा? मावळे कुणाला म्हणतात? सैन्य. शिवाजी महाराजांचे लहान मित्र अवघ्या सोळाव्या वर्षी म्हणजे दहाव्या वर्गात जे असतात ना मुलं, त्यांच्या वयाचे असताना तोरणागड जिंकला आणि त्यांनी तोरणागड जिंकून स्वराज्याचं तोरण तेव्हा बांधलं, पहिला गड जिंकला त्यांनी. त्यामध्ये इतकुशा मावळ्यांना घेऊन त्यांनी गनिमी कावा पद्धतीनं एवढ्या मोठ्या निजामशाही, मुघलशाही, आदिलशाही आणि इंग्रजांसमोर सुद्धा छोटस छोटस सैन्य घेऊन त्यांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. यामध्ये त्यांना अठरा पगड जातीचे जे मावळे होते त्यांनी जातीवाद कधी केला नाही, त्यांनी धर्मवाद कधी केला नाही, त्यांनी प्रांतवाद सुद्धा कधी केला नाही. नेहमी स्त्रियांचा आदर केला, शेतकऱ्यांना त्यांचा मान सन्मान मिळवून दिला, शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी जमिनी मोजून त्यांची नोंद त्या दफ्तरामध्ये घेतली आणि त्यांना सावकारांच्या जुलमी पाशातून सुटका केली. असे आपले शिवाजी महाराज असं म्हणतात की आज जर जिवंत असते शिवाजी महाराज तर प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात जे घर आहे ते त्याचं दार जे आहे ते सोन्याचं असतं. शेतकऱ्यांविषयीचा असलेला त्यांची आपुलकी, स्त्रियांविषयीचा असलेला आदर हे सर्व त्यांना जिजाऊ मातेने शिकवलेलं होतं. या शिवाजी कुणाला म्हणायचं? तुम्हाला मावळ्यांचं नाव माहीत पाहिजे. शिवाजी कुणाला म्हणायचं असा प्रश्न आपल्याला पडतो. शिवाजी कुणाला म्हणायचं? जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. जो दोन हजार सैन्याशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी. जो दोन हजार सैन्याशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्याला आणतो, जो आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो ढाण्या वाघाला एकटा समोरे जातो त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. जो ढाण्या वाघाला एकटा समोर जातो त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना घेऊन स्वराज्याचं नंदनवन करतो, स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. या सर्व मावळ्यांना घेऊन लहान लहान छोटे छोटे मावळे असताना त्यांचे ते मित्र झाले. संगत बघा कशी करायची असते. शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करत आहोत, अनेक थोर लोकांची जयंती आपण साजरी करतो. त्यांच्यातून काय शिकण्यालायक असते, कशासाठी करतो आपण जयंती साजरी? की त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते आपण अनुकरायला पाहिजे, अवलंबाय अवलंबायला पाहिजे. तर त्यांनी जे कार्य केलं आहे त्यासाठी आपण जयंती साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे लहानपणापासूनचे मित्र, त्यांच्या जीवाला जीव देणारे, एका राजाच्या एका शब्दावर आपला आपलं पूर्ण जीव येणारे आपण आता पाहिलेच, येसाजी कंक असो, धनाजी असो, बाजीप्रभू देशपांडे असो, संभाजी महाराज, सर्व हे जे आहे प्राणाला प्राणाला प्राण देणारे, प्राणाची आहुती देणारे सगळे मावळे त्यांनी केले, तयार केले. तशी त्यांची संगत होती. आपल्याला शिवाजी महाराजांकडून काय घेणं आहे? त्यांची लिडरशिप कशी होती, त्यांनी संगत कोणाशी केली? आणि तर आपण करतो संग, बघा संगतीचा एवढा परिणाम पडतो आपल्यावर. आपण मित्र ओळखायला पाहिजे, मित्र कोण आणि शत्रू कोण. आपले जे मागे पाय ओढत असेल, आपल्याला निष्क्रिय बनवत असेल, त्या लोकांना.